सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मला मानणारा एक परिवार सुद्धा या निमित्ताने उपस्थित आहे. सर्वप्रथम मी माझ्या शाखेतले ज्योत्स्ना राजपूत, स्मिता गांधी, विलास पुंडले, रामदास गायधने, chitrarekha jadhav, अजून कोणाचं नाव राहायचं, अशांचं मला खूप सहकार्य लागतं. आणि ज्यांच्या प्रेरणेने, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आज हे पोपटी कवी संमेलन होत आहे, असे आमचे आदरणीय रायगड भूषण प्राध्यापक LP Patil sir यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आज करत आहोत. सातत्य आहे, त्याचाही आम्हाला खूप आनंद आहे. मला गेले काही दिवस खूप वेगवेगळे फोन येतात की आम्हालाही यायचं आहे आणि मला आज प्रत्यक्ष बघून खूप आनंद झालेला आहे. आणि हे तेच यशाचं गमक असं मला वाटतंय. आपण खूप विलंब न लावता मान्यवरांच्या हस्ते आपण पोपटीचं पूजन करू आणि आपण सुरुवात करूया. मी LP Patil सरांना पूजन करावं. हो.
इकडे इकडे सर.
पोपटी कवी संमेलनाच्या निमित्तानं पोपटीचं आगळं पूजन आपण करतो. विधिवत पूजन आपण असं करू.
तुम्हाला मी सगळ्यांना ज्योत्स्नाला हाक मारली तरी तुम्ही सगळ्यांच्या राहत.
सर हे घ्या. मम्मीला सांगा. तुम्ही पूजन घ्या.
सरपंच कुठे आहे?
या, या.
गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा! छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी.
विजय असो. जय शिवराय.
भवानी.
जय शिवराय. मातरम.
वंदे
मातरम.
या आता फोटोसाठी समोर आणि प्रत्येकाला फोटो कसा येईल.